चालू घडामोडी पाहणार आहोत. व्हिडिओ आपला खूप महत्त्वाचा असणार आहे. आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे बघा, अडतीसाव्या राष्ट्रीय खेळाच्या स्पर्धेमध्ये महाराष्ट्राचा कितवा क्रमांक राहिला? तर या ठिकाणी दुसरा क्रमांक आपला राहिलेला बघा, कितवा दुसरा क्रमांक या ठिकाणी राहिलेला आहे. देशामधील पहिलं हनी पार्क कोठे उभारण्यात आलं? तर बघा, हनी पार्क हे महाबळेश्वर या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे. कुठं हनी पार्क विचारलं तर महाबळेश्वर या ठिकाणी उभारण्यात आलं आहे. अमेरिका भारताला कोणते अत्याधुनिक विमान देणार आहे? तर बघा, एफ पस्तीस हे जे काही विमान आहे बघा, हे आपल्या भारताला भेटणार आहे. टाटा सन्सचे चेअरमन एन चंद्रशेखर यांना कोणत्या देशाने नाईटहूड पुरस्काराने सन्मानित केलं आहे? तर ब्रिटेन आपलं करेक्ट आन्सर आहे बघा. कोणतं आहे बघा? ब्रिटेन. पुढचा प्रश्न बघा, अणुऊर्जेची सर्वाधिक निर्मिती करणारा देश कोणता आहे? तर अमेरिका हा बघा अणुऊर्जेची सर्वाधिक निर्मिती करणारा देश आहे. कोण? अमेरिका. अणुऊर्जेचा सर्वाधिक वापर करणारा देश कोणता आहे? तर फ्रान्स हा बघा सर्वाधिक वापर करणारा देश आहे. चौदा वर्षाखालील शालेय राष्ट्रीय सॉफ्ट फॉ सॉफ्ट बॉल स्पर्धा कोणत्या राज्यात होणार आहे? तर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये ही स्पर्धा होणार आहे. नेक्स्ट बघा, Mitra M I T R A Mitra हा डिजिटल प्लॅटफॉर्म कोणी लॉन्च केला आहे? तर सेबीने हा डिजिटल प्लॅटफॉर्म लॉन्च केलेला आहे. Women's premier league W P एलचा तिसरा सीझन कोणत्या कालावधीमध्ये होणार आहे? तर चौदा फेब्रुवारी ते पंधरा फेब्रुवारी पंधरा मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान बघा हा होणार आहे. ग्लोबल टीचर पुरस्कार दोन हजार पंचवीस बघा, ग्लोबल टीचर प्राईज दोन हजार पंचवीस कोणी जिंकला आहे? तर बघा, मनसूर अल मनसूर. कोणी जिंकलेलं आहे? मनसूर अल मनसूर यांनी जिंकलेलं आहे. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनसुद्धा ऑन करायचे आहे. नुकतेच कोणत्या राज्यामध्ये राष्ट्रपती राज राजवट लागू करण्यात आली आहे? तर मणिपूर या ठिकाणी बघा राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली आहे. सेंद्रिय खत उत्पादनामध्ये देशामध्ये कोणतं राज्य प्रथम स्थानावर आहे? तर सेंद्रिय खत उत्पादनामध्ये पंजाब हे राज्य बघा, कोणतं? पंजाब हे राज्य प्रथम स्थानावर आहे. नवीन प्राप्तिकर विधेयक दोन हजार पंचवीस हे कोणत्या कायद्याची जागा घेणार आहे? तर आयकर कायदा एकोणीसशे एकसष्ट याची कायदा घेणार आहे. बघा, लक्षात ठेवा, आयकर कायदा एकोणीसशे एकसष्ट. नवीन प्राप्तिकर विधेयक दोन हजार पंचवीस हे कोणत्या कायद्याची जागा घेणार आहे? तर एकोणीसशे एकसष्ट. नेक्स्ट आहे पहा, उत्तराखंड येथे पार पडलेला अडतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये महाराष्ट्र राज्याने एकूण किती सुवर्णपदकं जिंकले आहेत? तर चोपन्न सुवर्णपदकं या ठिकाणी उत्तराखंड या ठिकाणी पार पडलेल्या अडतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये जिंकलेले आहेत. किती? चोपन्न.
एका वर्षाच्या चालू घडामोडी मिळणार आहेत आणि त्या पण एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये बघा. त्याचबरोबर आपले जेवढे काही व्हिडिओ झाले असतील बघा, इतिहास, भूगोल, जे काही टॉपिक असेल बघा जी केचं, ते सगळे तुम्हाला या ठिकाणी प्रश्न मिळणार आहेत बघा. तुम्हाला फक्त एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये मिळणार आहेत. अतिशय कमी किमतीमध्ये बघा तुमचा जी केचा हा टॉपिक पूर्ण कव्हर होणार आहे आणि चालू घडामोडीबद्दल एकदम निश्चिंत राहायचं आहे बघा, सगळं तुम्हाला मिळणार आहे बघा. आपण जेवढे काही व्हिडिओ टाकलेले बघा त्याचे पी डी एफ मिळणार आहे फक्त एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये. तुम्हाला दिलेला क्यू आर कोड स्कॅन करायचा आहे किंवा जो काही आपला फोनपे गुगल पे नंबर आहे बघा ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी याला तुम्हाला काय करायचं एकशे एकोणपन्नास रुपये सेंड करायचे आहेत आणि त्याच नंबरला बघा तुम्हाला व्हॉट्सअपला त्याचा स्क्रीनशॉट टाकायचा आहे बघा. लवकरात लवकर घ्या मित्रांनो, कारण की या ठिकाणी आपण शांततेच्या काळामध्ये अभ्यास केला तर आपल्याला पुन्हा रक्त सांडायची वेळ येणार नाही. आपली हीच खरी वेळ असते बघा अभ्यासाची, कारण की ज्यावेळेस पेपर येतात मग टायमाला विहीर खोदून काही उपयोग होणार नाही. त्यामुळे आत्ताच्या आत्ता आपल्याला हे. उत्तराखंड येथे पार पडलेल्या अडोतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये महाराष्ट्र राज्याने एकूण किती पदकं जिंकले आहेत? तर आपल्या महाराष्ट्राने दोनशे एक पदकं या ठिकाणी जिंकले आहेत. किती? दोनशे एक. उत्तराखंड या ठिकाणी पार पडलेल्या अडोतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत कोणत्या राज्याने सर्वाधिक पदके जिंकून प्रथम स्थान पटकावलं? तर गोवा राज्याने प्रथम स्थान या ठिकाणी पटकावलेलं आहे. I C C player of month जानेवारी दोन हजार पंचवीस अवॉर्ड कोणाला जाहीर करण्यात आला आहे? तर बघा जोमेल वारकॅन, लक्षात ठेवा, यांना जाहीर करण्यात आला आहे. नुकतेच लॉन्च करण्यात आलेल्या I am या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? गोपीचंद पी हिंदुजा. नुकतेच लॉन्च करण्यात आलेल्या I am या पुस्तकाचे लेखक आहेत गोपीचंद पी हिंदुजा. कॉन कॉन्स्टेंटाईन तसुलास यांची कोणत्या देशाच्या राष्ट्रपतीपदी नियुक्ती झाली आहे? तर ग्रीस. कोणता देश आहे? ग्रीस. भारतामध्ये कधी राष्ट्रीय महिला दिवस साजरा करण्यात येतो? तर तेरा फेब्रुवारीला राष्ट्रीय महिला दिवस साजरा करण्यात येतो आपल्या भारतामध्ये. या व्हिडिओमध्ये आपण काही महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहणार आहेत. तर पाचव्या राष्ट्रीय जल पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट राज्याचा पुरस्कार हा कोणत्या राज्याला मिळाला आहे? तर पाचव्या राष्ट्रीय जल पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट राज्याचा पुरस्कार ओडिसा राज्याला या ठिकाणी मिळालेला आहे. कोणत्या? ओडिसा राज्याला. भारत सरकारने भारत सरकारने सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये मिशन मौसम सुरू केलं होतं. या उपक्रमाचा उद्देश काय आहे? त्याचा उद्देश बघा हवामानाचा अंदाज वाढवणे आणि विशिष्ट हवामान घटनांचे व्यवस्थापन करणे याचा काय बघा मुख्य उद्देश आहे. लक्षात ठेवायचा मुख्य उद्देश. अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्रालयाच्या मते जागतिक स्तरावर इथेनॉल उत्पादन आणि वापरामध्ये भारत हा कितव्या स्थानावर आहे? तर भारत यामध्ये बघा तिसऱ्या स्थानावर आहे. कितव्या? तिसऱ्या स्थानावरती भारत आहे.
भारताने अलीकडे लॉन्च केलेल्या जगामधील पहिल्या सरकारी अनुदानामधील मल्टी मॉडल लार्ज लँग्वेज मॉडेलचं नाव काय आहे? तर भारत जन. लक्षात ठेवा, भारताने बघा आत्ताच लॉन्च केलेल्या जगामधील पहिल्या सरकारी अनुदानातील मल्टी मॉडल लार्ज लँग्वेज मॉडेलचं नाव आहे बघा भारत जन. अलीकडे बाटलीमधील बघा अलीकडेच बाटलीमधील गम्मी स्टेम ब्लाईटवरील संशोधन कार्यासाठी कलैया कृष्णमूर्ती राष्ट्रीय पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर Dhananjaya M V Dhananjaya M V यांना हा पुरस्कार मिळाला आहे. सध्या चर्चेत असलेले सार्कोपॉड हे कशाचे उपकरण आहे? तर इच्छामरण उपकरण आहे बघा हे. कोणत्या संस्थेने, काय प्रश्न आहे बघा, कोणत्या संस्थेने अलीकडेच Global Strategic Preparedness Readiness and Response launch केला आहे? तर जागतिक आरोग्य संघटना याचं करेक्ट आन्सर आहे बघा, जागतिक आरोग्य संघटना. जगामधील सर्वोच्च रँकिंग असलेली भारतीय टेबल टेनिस खेळाडू कोण ठरली आहे? श्रीजा अकुला. लक्षात ठेवा, जगामधील सर्वोच्च रँकिंग असलेली भारतीय टेबल टेनिस खेळाडू ठरलेली बघा श्रीजा अकुला. दोन हजार चोवीस साली होणाऱ्या राष्ट्रकुल स्पर्धेमध्ये कोणत्या खेळाचा समावेश नसणार आहे? तर हॉकी. लक्षात ठेवा, दोन हजार चोवीस साली होणाऱ्या राष्ट्रकुल स्पर्धेमध्ये कोणत्या खेळाचा समावेश नसणार आहे? तर हॉकीचा समावेश नसणार आहे. नुकतेच चर्चेत असले दाना उदारता हे चक्रीवादळ कोणत्या दोन राज्याच्या धडकणार आहे? तर नुकतेच चर्चेत असलेलं बघा दाना उदारता हे चक्रीवादळ पश्चिम बंगाल आणि ओडिसा या राज्यांना या ठिकाणी धडकणार आहे. कोणत्या देशाने, काय प्रश्न आहे बघा, कोणत्या देशाने हवेतून जमिनीवर मारा करणारे जे काय बघा ई झ डी ए तीनशे पाच हे जे काही उपकरण आहे बघा, हे जे काही क्षेपणास्त्र आहे ते विकसित केलं आहे, ते हे रशियाने विकसित केलेले बघा, हवेमधून जमिनीवर मारा करणारं. पुढचा प्रश्न आहे बघा, औषध नियामक प्राधिकरणांच्या एकोणीसाव्या आंतरराष्ट्रीय परिषदेचे आयोजन कुठे करण्यात आलं? ते दिल्लीमध्ये करण्यात आलं. कुठं? दिल्लीमध्ये. भारतीय तटरक्षक दलाचे सव्वीसावे महासंचालक म्हणून कोणी पदभार स्वीकारला आहे? तर परेश शिवमणी यांनी बघा भारतीय तटरक्षक दलाचे सव्वीसावे महासंचालक म्हणून या ठिकाणी पदभार स्वीकारलेला आहे. नमो भारत ट्रेनचा पहिला वर्धापन दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर हा एकवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसला. लक्षात ठेवायचं आहे, एकवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसला हा साजरा करण्यात आला. पुढचा प्रश्न पहा, नुकतेच भारत आणि कोणत्या देशादरम्यान सीमावाद संपवून गस्त करारला मंजुरी देण्यात आली आहे? तर भारत आणि चीन दरम्यान याला मंजुरी देण्यात आली आहे. लक्षात ठेवायचं, मंजुरी भेटलेली आहे. महिला आयोगाच्या म्हणजे एन सी डब्ल्यूच्या नवीन अध्यक्षपदाची जी काही नियुक्ती ती कोणाला करण्यात आली आहे? याचं करेक्ट आन्सर आहे बघा विजया रहाटकर. लक्षात ठेवायचं आहे, नुकतेच राष्ट्रीय महिला आयोगाच्या जे काही नवीन अध्यक्षपदी बघा विजया रहाटकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, अलीकडेच महाराष्ट्र राज्याच्या महिला आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची पुनर्नियुक्ती झाली? तर महाराष्ट्र राज्याच्या महिला आयोगाच्या अध्यक्षाच्या पुनर्नियुक्ती बघा रुपाली चाकणकर यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली आहे. लैंगिक काय प्रश्न आहे बघा, लैंगिक गुन्ह्यांना बळी पडलेली मुले आणि ॲसिड हल्ल्याचे बळी महिला आणि मुले यांच्यासाठी महाराष्ट्र राज्याने कोणती योजना चालू केली आहे? तर मनोधैर्य योजना. कोणती योजना आहे बघा ही? मनोधैर्य योजना ही चालू केली आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, केंद्रीय मंत्री श्री जयंत चौधरी यांनी कोणत्या ठिकाणी राष्ट्रीय कौशल्य प्रशिक्षण संस्था विस्तार केंद्राचं उद्घाटन केलं आहे? तर विशाखापट्टणम या ठिकाणी उद्घाटन केलं आहे. सप्टेंबर दोन हजार चोवीस महिन्यासाठी I C सीने men's player of the month म्हणून कोणाची निवड केली आहे? तर कामिंदू मेंडिस. लक्षात ठेवायचं आपल्याला, सप्टेंबर दोन हजार चोवीस महिन्यासाठी I C C men's player of the month म्हणून कामिंदू मेंडिस यांच्या या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, इंटरनॅशनल सोलर अलायन्स असेंब्लीचे कोणते सत्र भारत मंडप या ठिकाणी होणार आहे? तर सातवं या ठिकाणी जे काही सत्र आहे बघा ते आपल्या या ठिकाणी होणार आहे की तो सातवे. नेक्स्ट बघा, कोणते उद्यान बघा कोणते राष्ट्रीय उद्यान भारताचे दुसरे फुलपाखरू विविधता केंद्र म्हणून उदयास आले? तर काजीरंगा. लक्षात ठेवा, कोणतं राष्ट्रीय उद्यान भारताचं दुसरं फुलपाखरू विविधता केंद्र म्हणून उदयास आलं? तर काजीरंगा याचं करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, मेरा हो चौगबा महोत्सव दोन हजार चोवीस हा कोठे साजरा करण्यात आला? तर हा बघा मणिपूर या ठिकाणी साजरा करण्यात आला. कुठं? मणिपूर या ठिकाणी साजरा करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आहे बघा, कोणत्या नदीवर महाराष्ट्रामधील पहिला जलपर्यटन प्रकल्प सुरू करण्यात आला आहे? तर वैनगंगा. लक्षात ठेवायचं आहे, कोणत्या नदीवर महाराष्ट्रातील पहिला जलपर्यटन प्रकल्प सुरू करण्यात आला आहे? तर वैनगंगा याचं करेक्ट आन्सर आहे बघा. देशभरामध्ये वाल्मिकी जयंती केव्हा साजरी करण्यात आली? तर सतरा ऑक्टोबरला या ठिकाणी बघा देशभरामध्ये वाल्मिकी जयंती साजरी करण्यात आली. पुढचा प्रश्न आहे बघा, भारतीय सायबर भारतीय सायबर क्राईम कोऑर्डिनेशन सेंटर चौदा सीची राष्ट्रीय ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर अभिनेत्री रश्मिका मंदानाची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली आहे. लक्षात ठेवायचं आपल्याला. पुढचा प्रश्न बघा, हार्पर बाजारामध्ये woman of the year awards दोन हजार चोवीसमध्ये आयकॉन ऑफ the year हा जो काही पुरस्कार आहे हा कोणाला प्रदान करण्यात आला? तर ईशा अंबानी यांना बघा हा पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे बघा. Harper Bazaar woman of the year awards दोन हजार चोवीसमध्ये आयकॉन ऑफ the year हा जो काही पुरस्कार आहे ईशा अंबानींना प्रदान करण्यात आला. वाईड स्क्रीन काय प्रश्न आहे पहा, वाईड स्क्रीन पांडा पुरस्कार म्हणजेच ग्रीन ऑस्कर पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलं? तर मलायका वाजला या ठिकाणी सन्मानित करण्यात आलं.
पुढचा प्रश्न आहे बघा, इंडोनेशियाचे नवीन राष्ट्रपती म्हणून कोणी शपथ घेतली आहे? तर प्रबोवो सुबियांतो यांनी बघा इंडोनेशियाचे नवीन राष्ट्रपती म्हणून शपथ घेतली आहे. प्रबोवो सुबियांतो, लक्षात ठेवा नाव. I C C महिला टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीस हा कोणत्या देशाने जिंकला? तर बघा I C सीचा जो काय टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीस आहे हा न्यूझीलंडने जिंकलेला आहे. कोणी? न्यूझीलंडने. पुढचा प्रश्न बघा, जिनिव्हा या ठिकाणी एकशे एकोणपन्नासाव्या आंतरसंसदीय संघ I P यूला कोणी संबोधित केलं? तर ओम बिर्लाने या ठिकाणी संबोधित केलं. कोणी? ओम बिर्ला. जगामधील काय प्रश्न बघा, जगातील सर्वात प्रदूषित शहरांच्या यादीमध्ये कोणतं शहर पहिल्या क्रमांकावर आहे? तर लाहोर. लाहोर हे बघा सगळ्यात पहिल्या क्रमांकावरती आहे. पुढचा काय प्रश्न आहे बघा, जगामधील सर्वात प्रदूषित शहरांच्या यादीमध्ये भारतामधील नवी दिल्ली एकशे चौसष्ट गुणांसह कितव्या क्रमांकावरती आहे? ते बघा दुसऱ्या क्रमांकावरती. लक्षात ठेवायचं आपल्याला, दुसऱ्या क्रमांकावरती. दरवर्षी पोलीस हुतात्मा, काय प्रश्न बघा, दरवर्षी पोलीस हुतात्मा दिवस हा कधी साजरा करण्यात येतो? तर एकवीस ऑक्टोबरला या ठिकाणी बघा दरवर्षी पोलीस हुतात्मा दिवस साजरा केला जातो. कधी? एकवीस ऑक्टोबरला. लक्षात ठेवायचं, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, पोलीस भरतीला प्रत्येक वर्षी विचारला जातो. पुढचा प्रश्न आहे, नुकतेच नरेंद्र बोरगावकर यांचं निधन झालं. बघा कोण? नरेंद्र बोरगावकर यांचं निधन झालं. तर ते कोण होते? तर हे माजी आमदार होते. लक्षात ठेवायचं, नरेंद्र बोरगावकर. ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी केंद्र सरकारने कोणत्या भाषांचा जो काय दर्जा आहे त्याला मान्यता दिली आहे? तर कोणा कोणत्या ज्या भाषेत बघा त्यांना भाषांचा दर्जा देण्यास मान्यता दिली आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन बघा, मराठी, पाली, प्राकृत, आसामी आणि बंगाली या भाषांना या ठिकाणी बघा मान्यता दिली. तारीख कधी बघा तीन ऑक्टोबर, हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न बघा, I double S F junior जागतिक चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसमध्ये कोणता देश हा पदक तालिकेमध्ये पहिल्या क्रमांकावरती राहिला आहे? तर आपला भारत देश या ठिकाणी बघा पहिल्या क्रमांकावरती राहिलेला आहे. कोणता? भारत देश. पुढचा प्रश्न आहे बघा, खालीलपैकी कोणता दिवस हा मराठी भाषेचा अभिजात भाषा दिन म्हणून साजरा करण्यात येणार आहे? तीन ऑक्टोबर आपल्याला हे लक्षात ठेवायचे बघा, पेपरला पडण्याची दाट शक्यता बघा, लक्षात ठेवायचं आहे, अभिजात भाषा दिन म्हणून साजरा करण्यात येणार आहे तीन ऑक्टोबर. पुढचा प्रश्न या ठिकाणी, आशियाई विकास बँकेने खालीलपैकी कोणत्या राज्यामधील पर्यटनाला सर्व सर्वसमावेशक विकासासाठी एकशे बासष्ट मिलियन जे काय डॉलर आहे बघा ते कर्ज मंजूर केलं आहे? तर हिमाचल प्रदेश आपल्या या ठिकाणी करेक्ट आन्सर आहे बघा. कोणता? हिमाचल प्रदेश. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता दिवस हा जागतिक निवास दिन म्हणून साजरा करण्यात आला आहे? तर सात ऑक्टोबर हा जो काय बघा हा दिवस म्हणून साजरा करण्यात आलेला आहे. खालीलपैकी कोणता दिवस हा जागतिक कापूस दिन म्हणून साजरा करण्यात येतो? तर सात ऑक्टोबर हा जो काय दिवस आहे हा जागतिक कापूस दिन म्हणून साजरा करण्यात येतो. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी नुकतेच बंजारा विरासतमध्ये संग्रहालयाचं लोकार्पण केलं आहे? तर वाशिम याचं करेक्ट आन्सर लक्षात ठेवायचं, वाशिम.
खालीलपैकी कोणता दिवस हा भारतीय वायुसेना दिन म्हणून साजरा करण्यात येतो? तर या ठिकाणी बघा, तर याचं बरोबर उत्तर बघा आठ ऑक्टोबर. आठ ऑक्टोबरला या ठिकाणी आपलं बरोबर उत्तर पहा. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी नुकतीच अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? तर करेक्ट आन्सर बघा तारा भवाळकर. लक्षात ठेवा, डॉक्टर तारा भवाळकर यांची अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी या ठिकाणी निवड करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न बघा, पहिला मार्का अमेरिका पुरस्कार हा कोणाला जाहीर झाला आहे? तर लिओनेल मेस्सी.